आता प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. बांगलादेशात आरक्षणाविरोधात सुरू असलेल्या हिंसक निदर्शनाच्या पार्श्वभूमीवर तिथले जवळपास एक हजार विद्यार्थी भारतीय विद्यार्थी काल मायदेशी परतले. ढाका इथलं भारताचं उच्च आयुक्तालय, सह उच्च आयुक्तालय अजूनही बांगलादेशातल्या विविध विद्यापीठात शिकणाऱ्या चार हजार विद्यार्थ्यांना आवश्यक सहकार्यासाठी संपर्कात असून नेपाळ, भूतान या देशांच्या विद्यार्थ्यांनाही भारतात परतण्यास मदत देण्यात आल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. विमानसेवेसह भारत बांगलादेश आंतरराष्ट्रीय सीमा सुरक्षितपणे ओलांडण्यासाठी देखील उपाययोजना केल्या जात आहेत. बांगलादेशातील आरक्षण विरोधी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मोठा हिंसाचार उफाळला आहे. बांगलादेशातील विविध विद्यापीठा विद्यापीठांमध्ये आणि प्रमुख शहरातील रस्त्यांवर आंदोलनाचे लोण पसरले आहे, ज्यामुळे किमान एकशे पंधरा जण मृत्युमुखी पडले आहेत. नवी मुंबई परिसरात सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. बेलापूर इथल्या आर्टिस्ट कॉलनीच्या मागे असलेल्या डोंगरगाव डोंगरावर गेलेले साठहून अधिक तरुण पर्यटक पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे अडकले होते. बेलापूर अग्निशमन दल, पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाचे अधिकारी, जवान यांच्या मदतीने या तरुणांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं आहे. दरम्यान हवामान विभागाने महाराष्ट्रासह कर्नाटक, उत्तराखंड, गुजरात, गोवा, छत्तीसगड, तेलंगणा, मध्य प्रदेश, राजस्थान आणि केरळमध्ये मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. प्रधानमंत्री स्वनिधी योजना सुरू झाल्यापासून केंद्र सरकारने फेरीवाल्यांना आतापर्यंत आठ हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी वाटप केला असल्याची माहिती आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जे पी नड्डा यांनी काल दिली. नड्डा यांच्या हस्ते काल खाद्यपदार्थ विक्रेत्यांसाठी अन्न सुरक्षित अन्न सुरक्षित संदर्भातल्या पोर्टलचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. अमरनाथ यात्रेत आतापर्यंत तीन लाख शहाऐंशी हजाराहून अधिक भाविकांनी अमरनाथ मंदिराचं दर्शन घेतलं आहे. तर तीन हजार एकशे तेरा यात्रेकरूंची दुसरी तुकडी रविवारी जम्मूहून काश्मीरला रवाना झाली. यावर्षी एकोणतीस जूनपासून ही यात्रा सुरू झाली असून पुढच्या महिन्याच्या एकोणवीस तारखेपर्यंत एकोणवीस तारखेला यात्रेची सांगता होणार आहे. काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्यातले आणि राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांच्या वाढदिवसानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. खरगे यांना शुभेच्छांसाठी समाजमाध्यमावर लिहिलेल्या संदेशातून प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना केली आहे. काँग्रेस नेते आणि लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनीही काँग्रेसचे अध्यक्ष खरगे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन खरगे यांच्या निरोगी आयुष्याची कामना केली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.